नमस्कार, Tasty Bite आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कुठल्याही प्रकारचे वाटण न करता फणसाची भाजी बनवतोय. करायला एकदम सोपी आणि चवीला खूप स्वादिष्ट लागणारी भाजी. चला तर सुरू करूया. साठी लागेल आपल्याला उभा पातळ कापून घेतलेला कांदा, टोमॅटो, ठेचून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे. आपला फणस आहे, ह्याला आपण कापायसाठी सुरीला लिंबू चोळायचं, हातालासुद्धा लिंबाचा रस लावायचा आणि नंतर हे कापायचं, त्यामुळे हाताला हे चिकट लागत नाही किंवा तेल लावलं तरी चालेल. वरची साल काढून घ्यायची आणि अशा प्रकारच्या फोडी करायच्या. त्याच्या फोडी जरा मोठ्याच ठेवायच्या. आता एका कढईमध्ये आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये या फणसाच्या फोडी मीठ आणि हळद लावून थोड्या परतून घ्यायच्या. अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर इथे हे परतून होत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घालून झालेलं आहे. आता ठेचून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर घालायची. नंतर थोडं परतल्यावर आपण कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. कांदा टोमॅटो अर्धवट परतून घ्यायचे, फार लाल होऊ द्यायचा नाही. आता त्यावरती आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि गरम मसाला पावडर घालायची. ही भाजी जरा झणझणीतच छान लागते. धने पावडर एक चमचा जास्तच घालायची, त्यामुळे ग्रेव्ही थोडी दाटसर येईल. आता सर्व मसाले कांदा टोमॅटोसोबत परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता थोडं यावर पाणी घालायचं. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. फणस परतून घेताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच मीठ घातलेलं आहे. थोडं पाणी घालायचं आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आणखी थोडं गरम पाणी घालायचं. पाणी मात्र गरमच वापरायचं. आता फणसाच्या फोडी छान अर्धवट शिजलेल्या आहेत. आता उरलेले आपण ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घेऊ. आता मसाल्यामध्ये फोडी छान परतून घ्यायच्या. थोडी वाफ येऊ द्यायची आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. आपल्याला ही ग्रेव्ही जेवढी पातळ किंवा दाटसर पाहिजे त्या अंदाजाने पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि भाजीला दाटसरपणासुद्धा भरपूर आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी थोडं पाणीसुद्धा घालू शकता. आता फणसाच्या फोडी छान शिजलेल्या आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. गरमागरम भाजी ही भातासोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे आपली ही फणसाची झटपट होणारी भाजी तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.